बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्या भेटीची. शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये आरक्षणासंदर्भात चर्चा झाली. मराठा ओबीसी आरक्षण वादामध्ये आहे आणि यामध्ये पवारांची काय भूमिका या सगळ्या संदर्भात नेहमी प्रश्न उपस्थित केले जातात आणि या सगळ्या प्रश्नांवरती आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची भेट झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची भेट झालेली आहे. शिंदे पवार भेट आरक्षणाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. मागच्या वेळी छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेऊन आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करण्यास सांगितलेली होती आणि यानंतर शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटणार असं सांगितलेलं होतं आणि यानंतर आता शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये आरक्षणासंदर्भात चर्चा झालेली आहे. मराठा ओबीसी आरक्षण वादामध्ये शरद पवार यांची भूमिका काय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे आणि अर्थातच आरक्षणासंदर्भात चर्चा झाली आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर शरद पवार यांनी सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये आपण बघितलं तर मराठा आणि ओबीसी समाजाच्या आरक्षण जो वाद आहे त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. आणि आपण बघितलं या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती आणि या बैठकीला आपण बघितलं तर विरोधी पक्षांनी बहिष्कार घालण्यात बहिष्कार घातला होता आणि त्यानंतर आज शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटलेले आहेत. आणि आपण बघितलं तर या भेटीमध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज यामध्ये जो आरक्षणाचा मुद्दा आहे त्यावरती चर्चा झाली. मराठा समाजाकडनं ओबीसीमधून आरक्षण अशी मागणी होती, तर ओबीसी समाजाकडनं आम्ही आर आमच्या ओबीसीमधून आरक्षण देऊ नका असं बोललं जातं. त्यावरती मनोज जरांगे पाटील हे ठाम होते आणि आपण बघितलं गणेश हाके यांनी देखील यावरती आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर आता ही भेट झालेली होती. आणि या अगोदर आपण बघितलं तर छगन भुजबळ देखील शरद पवार यांना त्यांच्या निवासस्थानी सिल्वर ओक या ठिकाणी भेटले होते आणि त्यामध्ये पण आपण बघितलं तर मराठा समाज आणि ओबीसी समाजाबद्दल चर्चा झालेली होती आणि अद्यापही आपण बघितलं तर या समाजामधून वाद हा सुटलेला नाही आहे. यामध्ये अद्यापही वाद सुरूच आहे आणि ओबीसी समाजाची मागणी आहे की आम्ही आरक्षण.
अगदी त्यामुळे शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. या भेटीनंतर शरद पवार काय भूमिका स्पष्ट करतील हे पाहावं लागेल. मनोज, सोबतच राहा, अजून एका बातमीची अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.